नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, मी बऱ्याच वेळा सांगतो की द्राक्ष शेती किंवा कोणत्याही प्रकारची शेती करायची असेल तर माती, पाणी आणि पान व देठ तपासूनच शेती करण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज शेती करणं हे खूप मोठं नुकसानीचं आहे. शेतीला आपण माय म्हणतो, आई म्हणतो. आपण मायला द्यायची आवश्यकता नाही आहे. असा कोणच मायचा लाल जन्माला आलेला नाही की तो आईला देईल. आईकडूनच आपल्याला मिळतं, मग तिला आपण भूमाता म्हणतो. इथून पुढच्या काळात किमान एक लाख ते दहा लाख वर्ष पुरल इतकं मायक्रोन्युट्रंट्स, न्यूट्रन टोटल जे काय पिकाला लागते ते सगळं त्या जमिनीत आहे. फक्त आपल्याला ते बॅलन्स करून घ्यायचं आहे. बॅलन्स करण्यासाठी जे लागणार आहे तेवढंच फक्त आपल्याला जमिनीला द्यायचं आहे. काही ठिकाणी चुनखड जमिनी असतात, काही ठिकाणी करलाट जमिनी असतात, काही ठिकाणी मध्यम हलक्या आणि काही ठिकाणी भारी जमिनी असतात. ह्या जमिनीत जे मालिक्युल आहेत, तांबड्या जमिनी असतात, पांढऱ्या मातीच्या जमिनी असतात, ह्या जमिनीत जे कमी पडतंय तेच द्यायचं आहे. बाकीचा जे जमिनीत आहे त्याचाच पुरेपूर वापर करून आपण द्राक्ष शेती किंवा सगळीच शेती करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे न्यूट्रिशन बॅलन्स साधण्याचं फक्त काम आपण इथून पुढच्या काळात केलं तरच आपल्याला इथून पुढची द्राक्ष शेती किंवा सगळी शेती परवडेल. कारण अन्यथा मार्केट, वाहतूक, जी एस टी ह्या सगळ्या विषयात आपला जो नफा आहे, आडत, हमाली, तोलाई, ट्रान्सपोर्ट ह्या सगळ्या गोष्टीत आपला जो मूळ निव्वळ नफा, ज्याला आपण नेट प्रॉफिट म्हणतो, तो तिथं अडकून चाललाय. ह्यासाठी आपल्याला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे निर्मितीचाच खर्च कमी करावा लागेल, कारण ते आपल्या हातात आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या हातात नाही. त्या काही गोष्टी निसर्गाच्या हातात, काही गोष्टी गव्हर्नमेंटच्या हातात, काही गोष्टी गिरायकाच्या हातात. आपल्या हातात काय आहे? कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे प्रोडक्शन करण्याचा खर्चच कमी करावा लागेल, तरच शेती जिवंत राहणार आहे.
आपली लॅब पानदेठ परीक्षण किंवा माती केल्यानंतर त्याला लागणारा सगळा जो घटक आहे तेवढेच घटक आपण वेलीला द्यायचा प्रयत्न करतोय. बरेच बागायतदार आपले पानदेठ परीक्षण करतायत. तीन चार पाच किलोमध्ये आपण पाच आणि पाच दहा किलो फक्त आपल्याला एकरी बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस लागतं जास्तीत जास्त. जर पानात जर फॉस्फरस वाढलेलाच असेल तर आपल्याला वेगळ्या द्यायची आवश्यकताच नाही. जमिनीत फॉस्फरस असेल तर आपण फक्त पी एस बी वर सुद्धा काम चालवतोय. आणि एक दोन वर्ष नाही आहे, गेली सात वर्ष झाला आपण बागायतदारांना ह्या पद्धतीनं काम देतोय. आणि बऱ्याच बागायतदारांचा असा एक समज होतो की एक दोन वर्ष उत्पादन मिळेल, पुन्हा मात्र घालावंच लागेल, असं नाही आहे. जमीन जिवंत आहे, झाडं जिवंत आहेत, सूर्यप्रकाश जिवंत आहे. ह्याच्या प्रक्रियेतून एक अन्न पदार्थ तयार होत असतात, ते आपण करत नाहीये. आपली इफिशियन्सी त्याला लागत नाही, सूर्याची एनर्जी त्याच्यावर काम करते. त्यामुळे जमिनीत अन्नसाठा हा वाढतच राहतो. पावसामुळं, उन्हामुळं, मेहनतीमुळं, तण आपण गाडल्यामुळं, ऑर्गॅनिक मॅटर जास्तीत जास्त जमिनीत वाढवल्यामुळं किंवा वाढल्यामुळं. त्यामुळं वेगळे पैसे खर्च करायची आवश्यकता अजिबात नाही. मी कायम सांगतोय, एक देशी गाई पाच एकर द्राक्ष बाग कोणत्याही खताविना सांभाळू शकते. माझा दावा आहे. कितीतरी बागायतदारांनी आता गाई घेऊन शेती करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अत्यंत कमी खर्च येतोय. तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान आपल्याला बागेत पानदेठ परीक्षण अशासाठी करायचं आहे की ह्या काळातली जी सूक्ष्मघड निर्मिती होत असते आणि त्याला लागणारे आवश्यक घटक जे आहेत त्या घटकांची पूर्तता आपण अप लेवलला ठेवायची आहे, म्हणजे जास्त लेवलला ठेवायची आहे. ह्यासाठी आपल्याला पानदेठ परीक्षण करणं महत्वाचं आहे. लक्षात आलं? हे जे घटक आहेत ते आहेत झिंक, मॅग्नेशियम, बोरान, फॉस्फरस आणि कमी प्रमाणातला पोटॅश. हे पाच लेवल घटक आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने वेलीला मिळालेच पाहिजेत. ह्यासाठी तीस ते तेहतीस, पन्नास ते त्रेपन्न आणि सत्तर ते त्र्याहत्तर दिवसांच्या दरम्यान पानदेठ परीक्षण करणं मस्ट आहे. आणि त्र्याण्णव दिवसाच्या दरम्यान जो पोटॅश लेवल आणि सल्फर लेवल आपल्याला किती गरजेची आहे. जर काडी चांगली पिकतेच असं वाटलं, लिग्निन त्यातला चांगला आहे असं वाटलं तर आपल्याला नव्वद दिवसाचं पानदेठ करायची आवश्यकता नाही आहे. पण तीस, पन्नास आणि सत्तरला मात्र पानदेठ परीक्षण करूनच घ्या. बागायतदार मित्रांनो, आपण कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करायचं म्हणत असेल तर त्याला शास्त्रीय जोड, विज्ञानाचा जोड ही द्यावीच लागेल. मी कायम सांगतो, न्यूट्रिशनवर आधारित रोग आणि कीड व्यवस्थापन जोपर्यंत बागायतदाराला येत नाही आहे किंवा तो शिकत नाही तोपर्यंत शेती अडचणीची आहे.
ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲपमधून पर्सनली देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण ट्रेनिंगही देत होतो, त्या ट्रेनिंगमधूनही आपण बागायतदारांना सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बागायतदार मित्रांनो, आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेतीला तो कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.